गुरुवार आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली. त्याच्यामध्ये एअर इंडियाचं Boeing seven hundred eighty seven जो ड्रीम लायनर विमान होतं, अ, त्याचा नंबर होता A I one seven one, जे अहमदाबादहून लंडनकडे जात होतं. मात्र ते आपल्या गंतव्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. मध्येच त्या ठिकाणी काही तज्ज्ञांच्या मते विमानाच्या पुढे काही पक्षी आले आणि पक्ष्यांमुळे त्या ठिकाणी दुर्घटना घडलेली काही असे सांगता अ, काही तज्ज्ञांचं मत आहे. दुर्दैवाने हे विमान अहमदाबादमध्ये क्रॅश झालं आणि या भयंकर दुर्घटनेमध्ये जवळपास अ, दोनशे बेचाळीस प्रवासी त्या याच्यामध्ये प्रवास करत होते त्या विमानामध्ये आणि क्रू मेंबर्स असे सर्व त्याच्यामध्ये प्रवास करत होते. काहींचं मत आहे की हे सर्वच्या सर्व त्या ठिकाणी निधन पावलेले आहेत. बऱ्याच जणांच्या बॉडी जे आहे, देह जे आहे ते पूर्णपणे जळालेले आहेत, त्यामुळं त्यांना ओळखणं अवघड झालेलं आहे. तरीसुद्धा अ, त्यांची ओळख त्या ठिकाणी डी एन एच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात आहे. आता ही जी माहिती दिलेली आहे, गुजरातचे पोलीस कमिशनर यांनीही अधिकृतपणे ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पण आता या दुर्घटनेमध्ये जवळपास एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक होते आणि जवळपास सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन प्रवासी होता. याच्या व्यतिरिक्त बारा क्रू मेंबरसुद्धा होते. असे सगळे मिळून त्या ठिकाणी या विमानामध्ये प्रवास करून निघालेले होते. महत्त्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये एक असे व्यक्ती होते जे गुजरातचे पूर्व मुख्यमंत्री, ज्यांचं नाव आहे विजय रुपानी, यांचंसुद्धा या ठिकाणी निधन झालेलं आहे. भाजपचे खासदार त्यांचं नाव आहे परिमल नाथवानी, यांनीसुद्धा त्यांच्या एक्स म्हणजे ट्विटरवरती या संबंधातली माहिती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. नंतर असं सांगतात की त्यांनी ती पोस्टसुद्धा डिलीट केलेली आहे. आता ही विमान दुर्घटना कुठे झाली, तर हे जे विमान आहे त्या अहमदाबादच्या एअरपोर्टवरून उडालं आणि काही मिनिटातच त्या ठिकाणी पक्ष्यांचा आणि त्या विमानचा त्या ठिकाणी धडक झाली आणि त्याच्यामध्ये विमान क्रॅश झालं आणि हे विमान त्या ठिकाणी अहमदाबादच्या एका बिल्डिंगवरती ते आदळलं. आता ती बिल्डिंग कोणती होती, तर ती असं सांगतात की ती बिल्डिंग एक अहमदाबादचं सिव्हिल हॉस्पिटलमधले काही डॉक्टर जे होते, डॉक्टरांचं ते निवासस्थान होतं, त्या ठिकाणी ते विमान येऊन पडलं आणि ही भयानक हादरवणारी गोष्ट होती, खरं तर गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ डॉक्टर त्या बिल्डिंगमध्ये राहत होते आणि ते डॉक्टर, त्या डॉक्टरपैकी सुद्धा काही डॉक्टर त्या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेली आहेत. म्हणजे विमानातले प्रवासी आणि त्या हॉस्पिटलची जी काही वसाहत होती त्याच्यातले सुद्धा लोक, बरेच लोक त्या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेले आहेत. आणि ही गंभीर बाब जेव्हा भारतभरमध्ये पसरली आणि जेव्हा सगळ्या न्यूजमध्ये सुद्धा बातमी जेव्हा पसरली तेव्हा खरंच भारतीय म्हणून आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र सु महाराष्ट्राचे सुद्धा जवळपास सात प्रवासी होते आणि सातही प्रवासी त्यापैकी चार जे आहेत ते केबिन क्रू मेंबर होते आणि तीन प्रवासी होते. त्यांची नावंसुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो. अपर्णा महाडिक, महादेव पवार, आशा पवार, मयूर पाटील आणि मैथिली पाटील, दीपक पाटील आणि शनी सोंगरी असे सर्व व्यक्ती त्या विमानामध्ये प्रवास करत होते. आता याच्यातले जे आहेत अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांच्या भाचीची पत्नी होती असं सुद्धा या ठिकाणी सांगितलं जाते. आणि या अपघाता आता याच्यामध्ये सुद्धा जो पायलट होता विमानाचा, जेव्हा ही दुर्घटनाग्रस्त होत असताना पायलटने एक शब्द वापरला, तो म्हणतो मे डे. हा जो शब्द आहे तो तीन वेळा जर वापरला तर याचा अर्थ आहे की विमान आणि विमानातले प्रवासी दोन्हीसुद्धा त्यांचं धोकादायक आहे, दोघं दोन्हीसुद्धा या ठिकाणी त्यांची त्यांच्या जीवाला धोका आहे असं याचा अर्थ असतो. आणि या तीनदा याला उच्चारण करायचं असतं तेव्हा जेणेकरून तिथली जी काही टॉवरची जी काही कंट्रोल रूम आहे तिथे हा शब्द पोहोचल्यानंतर आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते आणि त्यांना त्या ठिकाणी जी काय म्हणतात त्याला मदत आहे ना, ती मदत त्या ठिकाणी वेळेवरती पोहोचू शकते. ही दुर्घटना जी आहे ती एका शहरापुरती नाही, ती फक्त गुजरातपुरती नाही, तर आपल्या संपूर्ण भारतासाठी हादरवणारी ही घटना आहे. आपण सर्वजण या दोनशे बेचाळीस निरपराध जीवांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करूया, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असेच या ठिकाणी मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून प्रार्थना करतो. आपण सर्वांनी प्रार्थना करायची आहे, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ओम शांती शांती शांती. इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद आपण सर्वांनी पाहिल्याबद्दल. व्हिडिओ लाईक आणि शेअर आपण करायचं राहायचं आहे व्हिडिओला.